निश्चित ही निवडणूक लोकांनी साम, दाम, दंड, भेद, आमिषे, पैसा, धमक्या यावर नेली होती. निश्चित खूप घेरण्याचा प्रयत्न केला, पण आमचं पॅनल ताकदीनं लढलं. जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, जिल्ह्याचं नेतृत्व सुरेशरावजी वरपुडकर, भरूच साहेब यांनी ताकदीनं साथ दिली. निश्चित ही लढत जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची होती. निश्चित त्या धनशक्तीसमोर जनशक्ती जिंकली. लोकांनी आशीर्वाद दिला, भरभरून आशीर्वाद दिला. म्हणजे लोक म्हणत होते की बा पडणार, हे होणार, ते होणार. चारही मुंडे चित विरोधक झाले. निश्चित येणाऱ्या काळामध्ये आम्ही चारही सदस्य इतकं चांगलं काम करू की येणाऱ्या काळात कोणी दिसणार सुद्धा नाही.
बबलू टाक असतील, रितेश जैन असतील आणि शंकर आजेगावकर असतील, हे तिघही सामाजिक चळवळीत असणारे सर्वच याच्यात करणे आणि त्यासोबत माजी महापौर असणारे वरपुडकर साहेब म्हणजे जमीन चारही पॅनलने ज्या ताकदीने केलेले संपूर्ण अं, ताकदीनं आपल्या पाठीमागे जी जनता त्यांच्याबद्दल काय सांगाल?
निश्चित मायबाप जनतेनं जे आशीर्वाद दिलाय, भरभरून मतदान दिलंय, म्हणजे जनतेचा स्पष्ट कोल आहे, संदिग्ध नाही आहे, स्पष्ट दोन दोन हजाराची लीड आहे. म्हणजे निश्चित जनता पाठीशी आहे.
हम्म, हम्म.
आता आमची जबाबदारी वाढलेली आहे.
जी.
निश्चित आम्ही जीवाचं रान करू. सर्वत्र सत्ता आहे, केंद्रात आहे, राज्यात आहे, पालकमंत्री आहेत, वरपुडकर साहेब आहेत. निश्चित प्रभागाचा कायापालट करून दाखवू आणि निश्चित परभणी शहरातला सर्वात सुंदर, स्वच्छ, विकसित प्रभाग आम्ही येणाऱ्या तीन वर्षातच करून दाखवू.
अतिशय शेवटचा एक प्रश्न, ताणतणावामध्ये हा काळ आपल्याला गेलेला आहे. आजचा जो आ- आशय चेहऱ्यावर आलाय, विजयाचा आशय, आ, हे सगळं क्रीडा आनंद कुणाला म, समर्पित करायला आजचा?
आनंद आनंद आहे. निश्चित सर्वात अगोदर हा आनंद जनतेला समर्पित आहे, ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला आहे.
बरं बरं.
निश्चित परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री वरपुडकर साहेब यांना समर्पित आहे. आणि एकच आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक यांनी पण जे जीव पणाला लावलं होतं त्यांच्यासाठी, मित्रपरिवार सगळ्या यांनी जीव पणाला लावला होता, या सर्वांना हे विजयाचे श्रेय समर्पित.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. Yes, thank you. बोला बोला.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक पाच मधील पाच ब मधील उमेदवार, महिला उमेदवार गिरिजा शंकर आजेगावकर.
वर घ्या.
हा हे जे प्रचंड यश जनतेने दिलंय त्या सगळ्या जनतेचा हा चांगला कौल समजून मी सगळ्यांचे खूप आभार मानते. आणि मी लाडक्या बहिणींना जे आवाहन केलं होतं मुख्यमंत्र्यांच्या स्टेजवरून की आपल्या भावाच्या ऋणातून मुक्त होण्याची आपल्याला एखादी संधी कधीतरी मिळते, भावासाठी फार काही बहिणींना करण्याची संधी मिळत नाही, तर सगळ्या बहिणींनी त्यासाठी हा जो पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलाय त्यासाठी मी खूप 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 धन्यवाद देते सगळ्या बहिणींना.
ताई, एकच प्रश्न शेवटचा. पाठीमागे असते त्याचे यश असते, पण एक पुरुष आमचे भाऊ तुमच्या पाठीमागे आहे, हे यश भेटलं याच्याबद्दल काय सांगा?
या माझ्या बाबतीत हा अपवाद आहे असं मी म्हणू शकते, कारण खरंच खरंच मी बिलकुल मी या क्षेत्रात नसते जर त्यांचा पाठिंबा मला नसता तर.
हा जी हा हा.
माझ्या पाठीशी आत्ता जे खंबीरपणे दोन पुरुष उभे आहेत, माझा मोठा भाऊ आणि माझे मिस्टर, या दोघांमुळं या यशात खरं तर सगळा वाटा त्यांचाच आहे, नाव फक्त माझं.
शेवटचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, महिला प्रतिनिधी म्हणून आपण आलात, महिलांचे अनेक प्रश्न आहेत, काय सांगाल महिला भगिनींना आपल्या?
मी महिला भगिनींना एवढंच सांगू इच्छिते की समदुःखी आपण आहोत. म्हणजे महिला महिलांशी जास्त मोकळेपणाने बोलू शकतात, तर त्या त्यांच्या अडचणी माझ्याशी जास्त स्पष्टपणे व्यक्त करू शकतात माझ्या पुढे. आणि काहीही हरकत नाही मला कॉल करून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कसाही संपर्क केलात तरी पण आता तुम्ही आमचं पॅनलच दिलंय, त्यामुळे मलाही फार अडचणी येणार नाही तुमच्या अडचणी सोडवताना. त्यामुळे बिलकुल माझ्याशी संपर्क करा आणि मी तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणार आहे, कारण माझ्या मागे तसे ताकदवर लोक उभे आहेत, मला सपोर्ट सिस्टीम चांगली आहे.
जी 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 हां, yes येस.
त्यामुळे thank you so much सगळ्यांना धन्यवाद पॅनलसाठी मतदान केल्यासाठी.
आपण या निवडणुकीच्या रिंगणात होतात, काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
प्रभाग क्रमांक पाच मध्ये आज संपूर्ण भाजपच्या पॅनलला जे जोरदार यश मिळालेलं आहे ते प्रभाग क्रमांक पाच मधल्या सगळ्या जनतेचे जाहीर आभार. तसेच आमच्या रणनीतिकार पालकमंत्री मेघना दिदी, तसेच आमचे पॅनल प्रमुख असणारे पालक सुरेशराव वरपुडकर साहेब आणि शमशेर भैया असतील, रितेश भैया असतील, बबलू असेल, की या सगळ्यांचं सांघिक यश आहे. आणि संपूर्ण टीमनी जे जोरदार मेहनत करून पूर्ण जनतेपर्यंत भाजपचे विचार पोहोचवले आणि आज देवेंद्र फडणवीस सरकारच्या माध्यमातून जो विकासाची गंगा आहे ती प्रभाग पाचमध्ये आणण्यासाठी भाजपच्या उमेदवारांना जनतेने प्रचंड मतांनी यश दिलेलं आहे. त्या जनतेचे सगळ्यांचे जाहीर आभार. धन्यवाद.
भरघोस मतांनी विजयी केले याबद्दल मी सर्व प्रभागातल्या नागरिकांचे आभार मानतो, ऋणी आहे. जय श्रीराम.